मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यासाठी नवीन नाव नोंदणी सुरू झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकी नाव नोंदणी कुठे करावी, त्यासाठी वय किती, मुदत किती व पात्रता काय लागेल हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, ही मुक युवकांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ घ्यावा ही बातमी आहे सातारा जिल्ह्यातील. बघा, सातारा जिल्ह्यातील बेरोजगार उमेदवारांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय खाजगी क्षेत्रातील आस्थापनांमध्ये विविध प्रकारच्या कार्य प्रशिक्षणाची संधी या विभागाच्या वेब पोर्टलवर ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या संधीचा जिल्ह्यातील बेरोजगार उमेदवारांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता केंद्राचे सहाय्यक आयुक्त सुनील पवार यांनी केलेलं आहे. उमेदवाराची वयोमर्यादा आहे मित्रांनो या ठिकाणी अठरा ते पस्तीस, म्हणजे पस्तीस वर्ष वर्ष पूर्ण होण्यासाठी किमान सहा महिने शिल्लक पाहिजे, म्हणजे वयोमर्यादा दिलेली आहे अठरा ते पस्तीस. तसेच किमान शैक्षणिक पात्रता दिली या ठिकाणी बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर विभागाच्या ही पदवी आपल्याकडे असणे आवश्यक आहे मित्रांनो. कमीत कमी बारावी पास असलं पाहिजे. मग या ठिकाणी वेब पोर्टल आहे मित्रांनो, W W dot C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in या वेब पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करून आपली प्रोफाईल अद्ययावत करून या विभागाच्या वेब पोर्टलवर सातारा जिल्ह्यातील शासकीय, खाजगी आस्थापना, पतसंस्था, बँका, शैक्षणिक संस्था इत्यादी यांनी कार्य प्रशिक्षणासाठी ऑनलाईन रिक्त पदांची मागणी केली आहे. अशा रिक्त पदांचा अर्ज करून योजनेचा लाभ घ्या. म्हणजे मित्रांनो, यासाठी वेब पोर्टल दिलेले आहे W W dot C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in या वेब पोर्टलवर जाऊन आपली प्रोफाईल त्या ठिकाणी रजिस्टर करून अपडेट करून घ्यावी मित्रांनो. तसेच जिल्ह्यातील जास्तीत जास्त खाजगी आस्थापनांनी आपल्याकडील प्रशिक्षणार्थींसाठीची रिक्त पदे शासन निर्णयानुसार पोर्टलवर अधिसूचित करण्यासाठी या कार्यालयाशी संपर्क साधावा असं त्यांनी आपल्या विविध आस्थापनांना सूचित केलेलं आहे. याबाबत काही अडचण असल्यास या ठिकाणी त्या ठिकाणी ते नंबरसुद्धा दिलेला आहे, असे आवाहन सहाय्यक आयुक्त श्री पवार यांनी केलेले आहे. म्हणजे मित्रांनो, ही बातमी जरी सातारा जिल्ह्यातील असेल तरी महाराष्ट्रातील सर्वच ठिकाणी आता नवीन नाव नोंदणी सुरू होणार किंवा झालेली आहे. तर सर्व मित्रांनी या संधीचा लाभ घ्यावा व आपलं प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करावं हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो.